मित्रांनो नमस्कार, Vastutathastu YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, विवाह विषयक समस्या आणि विवाह विषयक मार्गदर्शन या महत्त्वाच्या विषयावरती आज आपण गहन नाही, खूप महत्त्वाची चर्चा करणार आहोत. आपण सध्या समस्यांचा विचार केला तर फायनान्शियल प्रॉब्लेम, आरोग्याच्या तक्रारी, कर्ज वाढलेलं आहे, घरामध्ये भांडणं, वादविवाद, चिडचिड सुरू आहे, आरोग्याच्या विविध प्रकारच्या तक्रारी, मुलांचा अभ्यास, मुलं ऐकत नाहीत, अशा अनेक समस्यावरती आपल्या चर्चा झालेल्या आहेत आणि आपण करतोय. बऱ्याच लोकांचे असे फोन आले की सर विवाह होत नाहीये, विवाह विषयक समस्यावरती जरा मार्गदर्शन करा. आणि हा खरा आजच्या या 21व्या शतकातील खरोखरी महत्वाचा एक विषय आहे की लग्न, विवाह समस्या, मुलांची लग्न उशिरा होत आहेत, लग्न होत नाहीत, लग्न झालं तरी प्रॉब्लेम आणि लग्न झालं तरी टिकत नाही. चला या विषयावरती आपण छानपैकी मार्गदर्शन घेऊयात आणि सगळी माहिती सांगतोय. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींपर्यंत भरपूर पोचवा, ग्रुपवरती शेअर करा, कारण आधीचे व्हिडिओ भरपूर लोकांनी काय केले, आवडले म्हणून शेअर केले आणि आपापल्या पर्सनल ग्रुपवरती मित्रमैत्रिणी नातेवाईकांना पाठवले. का? सरांचं उत्कृष्ट मार्गदर्शन भरपूर खाऊ त्या व्हिडिओमधून. चला आता आपण विवाहाविषयक विचार करू. मित्रांनो, विवाह म्हणजे दोन जीवांचं एक मिलन आणि दोन कुटुंब एकत्र येऊन त्या दोघांचं आयुष्य सुंदर करतात, याला म्हणतात विवाह. या विवाहासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते तर नवरा आणि नवरी, वधू आणि वर यांचं एकमेकांशी मन जुळणं, त्यांचा बायोडाटा, काय पोर्टफोलिओ म्हणतात आजच्या ह्याच्यामध्ये, तो एकमेकांशी मॅच असणं आणि दोघांच्या सगळ्या ज्या काही पॅरामीटर्स आहेत लग्न ठरवण्याच्या त्या व्यवस्थित जुळणं, हे झालं की मग लग्न हे ठरवलं जातं. पण लक्षात घ्या, तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मी आज देतोय की तुमच्या मुला मुलींची लग्न जर तुम्हाला करायची असतील, आणि आपण करणारच आहोत, पण त्याआधी मुलगा मुलगी कशी आहे, काय करतायत, किती शिकलेत, किती कमवतायत, प्रॉपर्टी किती आहे, काय आहे, हे सगळं पाहण्याच्या आधी त्यांची कुंडली जुळते का नाही हे पहिलं बघा. कुंडली जुळली तर विवाहाची बोलणी आपल्याला करायची आहे. कुंडली जुळलेली नाही, खानदान अतिशय मस्त आहे, मुलगा आवडला, मुलगा मुलीला पसंत आहे, मुलीलाही मुलगा पसंत आहे, फॅमिलीला फॅमिली एकदम मॅच झाली, चला लग्न लावून देऊन टाकू. कसली कुंडली आणि कसलं काय? इथं 36-36 गुण जुळतायत तरी सुद्धा घटस्फोट होत आहेत. 25-25 गुण जुळले म्हणतायत तरी सुद्धा 3 महिन्यात लग्न मोडतंय. मग कशाला बघायची कुंडली, उपयोग काय? आमच्या वेळेला कुठं कुंडली बघितली होती? आमचा तर 27-27 वर्ष संसार झाला, मुलं झाली, मुलांची लग्न होत आली, आमची कुठं कुंडली बघितली? हे कशाला बघायची ती कुंडली? कुंडली जुळून काही उपयोग नाही, काही उपयोग नाही असं म्हणून हे सगळं नाकारलं जातंय आणि लग्न केली जाते. म्हणजे काय होतं मित्रांनो, जे सत्य ते नाकारून जेव्हा लग्न केलं जातं त्यावेळेला लक्षात येतं की कुंडली पाहणं किती गरजेचं आहे हे त्यांना प्रॉब्लेम आल्यावर कळतं. कारण घटस्फोट झालेल्या अनेक कुंडल्या मी मॅच करून पाहिल्या, त्याच्यावरती अभ्यास करून पाहिलेल्या. समजा एखाद्या स्त्रीचा नवरा जर अकाली गेला, काही आजाराने गेलाय किंवा कुठे ऍक्सिडेंट झालेला आहे, चांगला संसार चालू होता आणि अपघात झाला आणि तो गेला, अशांच्या कुंडली पाहिलेल्या आहेत. मग याच्यावरून लक्षात येतं की ही कुंडली जुळलेलीच नव्हती. आपल्याकडे आता तुम्ही हा व्हिडिओ पाहता, तुमच्या लक्षात आलं असेल की कुंडली जुळली म्हणजे काय, हा 18 गुण नसतील, 18च्या खाली असतील, 25-3 गुण नसतील, 10-12 गुण जुळलेत. तुम्हाला मी सांगतो, माझी हाईट 26-26 गुणाच्या पत्रिका देखील मी रिजेक्ट केल्या आहेत. 3 दिवसापूर्वी गुणमेलनसाठी माझ्याकडे एक कुंडली आलेली होती आणि त्या कुंडलीमध्ये 29 गुण जुळलेले होते, तरी सुद्धा रिजेक्ट केली. त्या फॅमिलीला सांगितलं लग्न ठरवू नका, कारण नुसते गुण जुळून उपयोग नाहीये, पुढे गृहसौख्य नाहीये, एक नाड आलेली आहे. इथे आपल्याला सगळ्या गोष्टींचे पॅरामीटर्स माझ्याकडे जुळवले जातात आणि मग तुम्हाला सांगितलं जातं चला बिनधास्त. तुम्हाला सांगतो मी, 18 गुण जुळलेली कुंडली देखील इतकी छान आज संसार चालू आहे, 5वं वर्ष आहे आणि 3 महिन्यापूर्वीच ती फॅमिली छानपैकी बाळ घेऊन आले होते भेटायला. सर तुमच्या कृपेने सगळं छान चालू आहे, तुम्ही सांगितलेले नियम पाळतोय, आमचं सगळं व्यवस्थित आहे. का बरं असं की इथे 29-29 गुणाच्या पत्रिका सर नाकारतायत, लग्न करू नका, आणि 18-19 गुण जुळले तरी त्यांचे संसार 5-5, 6-6 वर्ष व्यवस्थित चालू आहे. का? कारण मित्रांनो, आजकालची कुंडली जुळवण्याच्या दृष्टीने आपल्याला पद्धतच चुकीची आहे. मोबाईलवरती 100 ॲप आहेत, काढतात नवरा बायकोचे सगळे डिटेल टाक, 18, 36, 35, 22 गुण जुळले, चला झालं लग्न करून टाका, छान आहे पत्रिका. अक्षरशः ज्या गुरुजींना किंवा ज्यांना ज्यांनी पत्रिका दाखवली त्यांनी फक्त ॲपवरनं गुण जुळले, हो करून टाका. अरे एवढं सोपं आहे का लग्न?
नुसतं सॉफ्टवेअर आणि ॲपवरती पाहिलं म्हणजे झालं का? नाही. माझ्याकडे गुणमेलन पद्धत आहे. तुम्हाला यायची गरज नाही. तुम्ही ऑफिसमध्ये दोघांचे डिटेल्स द्यायचे, 24 तासाच्या आत तुम्हाला रिपोर्ट पाठवला जातो, स्थळ योग्य आहे का नाही. तुम्हाला मी ही घटना 7 महिन्यापूर्वीची सांगतो की लग्न करायचं आहे आणि गुण जुळवायचे आहेत. साधारणतः 21-22 गुण जुळले होते. मग त्यांनी 3 ठिकाणावरून पत्रिका पाहिली होती, तरी त्यांना काहीतरी शंका होती. कारण जेव्हा शंका असते तेव्हा परमेश्वर तुम्हाला संकेत देतो, बाबा काहीतरी गडबड आहे, सेकंड ओपिनियन घे. म्हणून ते जाधव नावाचे कुटुंब माझ्याकडे आलेले होते, उमरग्यावरनं आलेले होते. आणि त्यांनी पत्रिका सगळी पाहिली, मी त्यांची पत्रिका सगळी पाहिली, सगळं डिटेलिंग बघितलं, गुणमेलन पाहिलं. लग्न करू नका म्हणलं, गडबड आहे. अहो मुलगा IT मध्ये मुंबईला, चालू दे, नाही प्रॉपर्टीवर सगळं एकदम छान आहे, करू नका. नाराज झाले बिचारे. अरे म्हणले सगळीकडनं होकार आलाय, सरांनी आपल्याला असं कसं काय सांगितलं. परंतु तुम्हाला सांगतो, मी माझ्या मताशी फिक्स असतो आणि आहे, हे माझ्या सगळ्या क्लायंटना माहिती आहे. कारण माझ्याकडे चूक कधीही होत नाही, पक्क आणि परफेक्ट कामच केलं जातं. नंतर त्या क्लायंटला सांगितलं की लक्षात घ्या, तुम्ही आत्ता नाराज व्हाल पण पुढे कायम खुशाल राहाल. एवढं वाक्य त्यांच्या डोक्यात होतं. आणि जवळपास माझ्या इथनं नाराज होऊनच गेले. पण जवळपास 15 ते 20 दिवसानंतर ऑफिसला त्यांचा कॉल आला की सरांशी आम्हाला फोन जोडून द्या. आमच्या असिस्टंटनी फोन दिला. ते म्हणले, सर तुम्ही अतिशय योग्य केलं की या स्थळाबरोबर लग्न करू नका, आणि आम्हाला फसवेगिरीचा अनुभव आला. आणि जो अनुभव होता तो पेपरमध्ये आपण ज्या काय बातम्या ऐकतो त्या पद्धतीच्याच होत्या. मग मला सांगा, तज्ज्ञ गोष्टीचं मार्गदर्शन घेऊन आपण का नाही पुढे जायचं? अहो लग्न म्हणजे जीवन मरणाचा प्रसंग आहे. जीवन मरणाचा सगळ्या गोष्टी, जीवनाची सगळी मेन मुहूर्त मेढ इथून सगळी होते. दोघांचं आयुष्य उत्तम जर असेल, वैवाहिक जीवन उत्तम असेल तर सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या होणार आहेत. मग मेन आपली गडबड इथंच होते की तो 70-80 लाखाचा फ्लॅट विकत घेताना आपण असाच घेतो, आहा छान सुंदर आहे मस्त, कशाला वास्तुतज्ञाला पैसे द्यायचे, उगाच फी भरायची उगाच त्यांची, आपण पूर्व पश्चिम बघून घेऊन टाकू. तसंच कशाला कुंडली जुळवायची, कुणाचं कुंडली जुळून चांगलं झालेलं आहे, चांगला मुलगा आहे चांगली मुलगी आहे, देऊन टाका, होऊन जाऊ दे. इथेच गडबड होते. आणि मग 3 महिन्यामध्ये मुलगी घरी परत आली, वर्षभरात घटस्फोट झाला, लग्न झालं आणि तिसऱ्या चौथ्या दिवशीच घटस्फोट झाला. किती उदाहरणं पेपरला वाचतोय.
परदेशात मुलीला घेऊन गेले आणि तिथं मोलकरणीसारखं ठेवलं. पेपरला वाचतो आपण. आपल्या आयुष्यात हे घडवायचं नाही. त्यामुळे मीच नाही, माझ्यापेक्षाही माझ्या बरोबरीचे खूप तज्ज्ञ आहेत, त्यांच्या कुठल्या तरी तज्ज्ञ योगा व्यक्तीकडनं कुंडली जुळवून घ्या. भले तुमच्या गावात कोणी तज्ज्ञ ज्योतिषी असेल त्याच्याकडनं व्यवस्थित कुंडली जुळवून विचारा, बाबा गृहसौख्य आहे का पोराबाळांना, तर लग्न करू. आलं लक्षात? आता लग्नासाठी उपाय पटकन देतो तुम्हाला, बेसिक गोष्टी लक्षात घ्या. मुलांची लग्न व्हायची असेल तर आई वडिलांची एक जबाबदारी अशी आहे की आई बापांनो पोराला जन्माला घातलंय, शिकवलेलं आहे, खूप मोठं केलेलं आहे, तर एक शेवटची जबाबदारी तुम्ही नक्की पार पाडा. त्या पोरांच्या डोक्यावर बसा, त्यांना मारा, त्यांना रागवा, त्याला सांगायचं वय वर्ष 25 ते 28 पर्यंतच तुझं लग्न व्हायला पाहिजे. वयाच्या 22व्या 23व्या वर्षी जवळ घेऊन त्या मुलाबाळांना सांगा, वय वर्ष 24-25 पासून आम्ही स्थळ बघायला सुरू करणार आहोत, म्हणजे 26-27ला तुला लग्न केलं पाहिजे. हे आत्तापासून निक्षून सांगा, कारण 40-40चे घोडमे येतात आमच्या इथे. सर पत्रिका बघून सांगा लग्न केव्हा होईल. वय वर्ष 39-40 आहे, मी आश्चर्य करतोय. म्हणलं राजा आता ह्या वयामध्ये तुझी अवस्था बघ, टक्कल पडलेलं आहे तुला, तुझं चेहरा असं झाला, कोण मुलगी 40व्या वर्षी देणार आहे? आणि काय पत्रिकेतले उपाय, वेळेत लग्न का नाही केलं? हे रोजचा अनुभव आहे, त्यावरूनच हा व्हिडिओ करतोय. लक्षात घ्या, तुमच्या मुला मुलींशी लग्न वेळेत होणं गरजेचं आहे, कारण वेळ सर्वात महत्वाची आहे. तुम्ही वेळेत झोपलात तर वेळेत सकाळी उठणार आहात, रात्री उशिरा झोपला तर सकाळी उशिरा उठणार आहात. तसंच तुमच्या मुलांची लग्न जर उशिरा झाली तर आयुष्यात सगळं उशिरा होणार आहे. आज तुम्ही साधारणतः 70, 77, 74, 72चे जर जे कोण जन्माला आलेले असतील ते व्हिडिओ बघतायत, तुम्हाला अनुभव असेल, अरे बापरे एवढा मोठा मुलगा आहे तुम्हाला, पाहून वाटत नाही. अगं तुला एवढी मोठी मुलगी आहे, पाहून वाटत नाही तुझ्याकडे, हे का बरं? आज तुमची मुलं बरोबरीला आली तरी तुम्ही तरुण दिसताय, कशामुळे? काय वेगळं रसायन होतं का? नाही, ही कृपा आपल्या आईवडिलांची आहे. आईवडिलांनी आपली लग्न वेळेत केली, हे आपल्या आईवडिलांची आपल्यावरची कृपा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही आता दक्ष राहायचे तुमच्या मुलांना, ते करिअर करणार, भरपूर शिकणार, गाड्या घेऊन, फ्लॅट घेऊन, जरा सेटल होऊ दे, जरा सेटल होऊ दे, जरा सेटल होऊ दे म्हणून लग्नाला तिशी ओलांडली तरी हो म्हणणार नाही. लहानपणी आपण कसं त्यांना रट्टे देऊन बसवलं होतं अभ्यासाला, रट्टे देऊन खेळायला पाठवलं होतं, तसंच आत्ताही तुम्हाला बोलायचंय, बाबा वेळेत लग्न व्हायला पाहिजे. आई वडिलांची जबाबदारी, उपाय पाहिला.
वेळेत लग्न नाही झालं तर काय पुढे होणार आहे? अपत्य काय होणार आहे? योग्य होणार नाही, अनहेल्दी अपत्य येणार. मग का करायचं मला सांगा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मुलांचे लग्न वेळेत होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांचं लग्न होण्याचे विषय सुरू आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वाचा उपाय सांगतो की तुमच्या कुलदेवतांची आरती किंवा कुलदेवतांचं घरामध्ये काहीतरी होणं गरजेचं आहे. गुरुची उपासना, गुरुचं गुरुचरित्र वाचणे किंवा गुरुची आरती ही आपल्या घरात होणं गरजेचं आहे. देवपूजेमध्ये आपल्या जो विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे त्याला लग्न जर घरामध्ये होत नसेल तर साधारणतः बुधवारी आपण तुळशीचा हार घालावा आणि जर आपल्या घरामध्ये राधाकृष्णाचा फोटो असेल तर शुक्रवारी त्याला मोगऱ्याचा गजरा ठेवावा. ही महत्वाची गोष्ट. आणि ज्यांच्या घरामध्ये लग्नाला उशीर होत आहे, मुलांची लग्न ठरत नाही, नैऋत्य दिशेमध्ये महादोष दिसलेला आहे. घराच्या नैऋत्य दिशेमध्ये विहीर, खड्डा, बोरिंग, टॉयलेट काही आला असेल तर हा दोष दिसतो. असा काही दोष असेल तो लवकरात लवकर वास्तू तथास्तु कन्सल्टन्सी करून निवारण करायचा आहे. कारण नैऋत्य दिशेत दोष असेल तर तुमच्या आयुष्यात सर्व प्रकारचे प्रॉब्लेम येतात. मुलांचं करिअर होणे, लग्न होणे, अपत्य होणे, सगळ्या गोष्टींचे विषय यामुळे गडपडतात. बरोबर. आता यानंतर लग्नाच्या दृष्टीने पुढचा एक उपाय असा सांगतोय की रुक्मिणी स्वयंवर हे जे आहे ते वाचायचं आहे, याचा फायदा भरपूर होतो. आणि विष्णूची उपासना आणि देवीचं स्तोत्र हे घरात मुलामुलींनी जर वाचलं तर लवकरात लवकर लग्नाचे योग येऊ शकतात. आता आमच्याकडे जेव्हा कुंडली काढली जाते तेव्हा कुंडलीमध्ये मी सांगतो की तुमच्या लग्नाचे ॲक्युरेट योग केव्हा आहेत, कोणत्या सालामध्ये लग्न होऊ शकेल, कोणत्या वर्षात, कोणत्या महिन्यात आणि साधारणतः मुलगा मुलगी कशी असेल. कुंडलीसाठी तुम्ही नाव नोंदवू शकता 9021900600 या नंबरवरती. प्रत्यक्ष मार्गदर्शन चालतं, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही तुम्हाला पत्रिकेचं मार्गदर्शन मिळू शकेल. आता लक्षात घ्या की महत्वाचा उपाय, अगदीच स्थळ येत नाहीयेत तर तुमच्या घराचा जो उमरा आहे त्या उमऱ्यावरती गुलाबाचं अत्तर शिंपडा शुक्रवारी आणि बुधवारी आणि उमरा पुसून घ्या. तुमच्या घरामध्ये उपवर स्थळ आहे, मुलं आहेत, पण हवं तसं स्थळ येत नाहीये तर घराच्या दरवाजात काही अडथळा असेल तर तो काढून टाका. म्हणजे काय शू रॅक ठेवलाय, सोफा ठेवलाय, खुर्ची ठेवली, या बेसिक गोष्टी. यानंतर मुलगी असेल तर तिला हे रोज क्वार्ट्स पिंक कलरचं ब्रेसलेट धारण करायला लावा, जे अतिशय महत्वाचं आहे, लग्नाच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. हा झिबू कॉईन आहे, हा झिबू कॉईन सुद्धा तिला जवळ ठेवता येतो. हा हातात घेऊन प्रेयर करायची की लवकरात लवकर उत्तम स्थळ मिळत आहे आणि लग्न होत आहे. हे मुलीसाठी आहे.
यानंतर मुलाचं लग्न होत नसेल तर हे छान ब्रेसलेट, गुरुचं गुरुबळ वाढवण्यासाठी हे सिट्रीन ब्रेसलेट आहे. आणि हे एक महत्त्वाचं जे आहे ते आपल्यासाठी ग्रीन कलरचं ब्रेसलेट मुलांसाठी अतिशय उत्तम आहे. हे तुम्ही दोन्हीही मागवू शकता. याचा फायदा ब्लड स्टोन म्हणतात त्याला, हा अतिशय बेस्ट आहे, हा मुलांना इम्पॉर्टंट आहे. शुक्राचं प्रतिनिधित्व करणारा हा फिरोजा ब्रेसलेट हे कुणीही धारण करू शकता, अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ॲमेथिस्ट, हे ॲमेथिस्ट ही ब्रेसलेट धारण करू शकता. एकमुखी रुद्राक्ष सुद्धा मुलांनी गळ्यात घालता येईल किंवा पाचमुखी रुद्राक्ष गळ्यात घालता येईल. आता शेवटचा उपाय, लग्न जुळवण्यासाठी शुक्र ग्रह प्रसन्न असणं गरजेचं आहे. शुक्र ग्रह म्हणजे आपल्या घराची आग्नेय दिशा आहे. आग्नेय दिशेला विहीर, खड्डा, बोरिंग, पाणी, कुठलंही सिंक आलेलं आहे, तिथे काही लिकेज आलं असेल तर लग्नाच्या दृष्टीने प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे आग्नेय दिशेमध्ये काही दोष असतील तर त्याच्यावरती योग्य वेळेत उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा गहन प्रश्न असा आहे की मुलांची लग्न वेळेत व्हायला पाहिजेत आणि ही जबाबदार, मी या गोष्टीला जबाबदार फक्त मुलांना नाही, मुलं 40% असतील तर जबाबदारी 60% आई वडिलांची सुद्धा आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही लग्नाच्या बाबतीमध्ये आई वडिलांनो मागे पडलात की पोरांची लग्न लांबणार. कदाचित अशी वेळ येईल की मुलं आता लग्न नको म्हणतील, मग याला जबाबदार फक्त आई वडील, आई वडील आणि आई वडीलच आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, काहीही करा पण मुलांची लग्न वेळेत करा आणि आपल्या एक सुजाण नागरिक बनण्याची ही महत्त्वाची प्रक्रिया आहे. पुढची पिढी भक्कम करायची असेल तर आध्यात्मिक वातावरण घरामध्ये नक्की ठेवा आणि कुंडली जुळल्याशिवाय नक्कीच विवाह करू नका. वास्तू तथास्तूची सेवा तुम्हाला नक्कीच तुम्ही घेताय, मला खूप आनंद आहे. ऑफिसचा नंबर 9021900600 आणि तुम्हाला हे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते ऑनलाईन माझ्या मोबाईल आमच्या वेबसाईटवरनं सुद्धा मिळतील आणि तुम्हाला वास्तू तथास्तू ऑफिसमध्ये कॉल करून तुम्ही मागू शकता. तर विवाहविषयक हा भाग 1 आहे, भाग 2 येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद.